देशात लोकसभा निवडणुका पार पडल्या. राज्यात महाविकास आघाडीनं उत्तम कामगिरी केली आहे. त्यानंतर सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. नगर जिल्ह्यातील काँग्रेस देखील आता मैदानात उतरली आहे. शहरातील माऊली सभागृहात राज्याचे माजी महसूल मंत्री तथा काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा महासंकल्प मेळावा आयोजित करण्यात आले होते. ग्रामीण जिल्हाध्यक्ष जयंत वाघ आणि शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी माहिती दिली आहे. वाघ आणि काळे म्हणाले की मागील आठवड्यात राष्ट्रीय महासचिव खासदार वेणुगोपाल, राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश काँग्रेसनं मुंबईत नगर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीसंदर्भात सविस्तर आढावा घेतलाय. यावेळी काँग्रेसनं लढत असलेल्या यापूर्वीच्या संगमनेर, श्रीरामपूर, राहता तसेच दक्षिणेतील नगर शहरासह एकूण 7 जागांवर दावा केला आहे. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. महायुतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील एकही जागा काँग्रेस लढली नाही, तर आघाडी धर्म निभावत दोन्ही उमेदवारांसाठी आमदार थोरात यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. जयंत वाघ म्हणाले की मात्र आता विधानसभेसाठी 7 जागा काँग्रेसला मिळाव्यात अशी कार्यकर्त्यांची जोरदार मागणी आहे. नगर शहरासह श्रीगोंदा, कोपरगाव, अकोले या मतदारसंघावर देखील आम्ही दावा केला आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. महाविकास आघाडी अधिक बळकट करत असताना काँग्रेस पक्षाचा राज्यात जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न असणार आहे. नगर जिल्ह्यातून देखील काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार निवडून यावेत अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यासाठी संघटनात्मक पातळीवर पक्षाची जोरदार बांधणी सुरू आहे. यावेळी किरण काळे म्हणाले की आज मितीस थोरात हे राज्यातील सर्वात ज्येष्ठ आमदार आहेत. आगामी विधानसभा तसेच येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुकांसाठी काँग्रेस बळकट करण्याची मोहीम पक्षानं हाती घेतली आहे. मेळाव्याच्या माध्यमातून पक्षाचे ज्येष्ठ नेते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी आमदार लहू कानडे यांच्यासह नगर शहर आणि ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, पक्षाच्या विविध आघाड्या, फ्रंटल सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अहमदनगर शहर काँग्रेसचा पुढाकारानं हा मेळावा इथे आयोजित केला आणि आम्ही सगळेजण थोडेसे पाहून येत तिथं आज, तरी पण सगळे एकत्र पद्धतीने आपण आलेलो आहोत. आणि किरण काळे यांनी अत्यंत उत्साहानं आजच्या मेळाव्याचं आयोजन केलंय. 2 तासापेक्षा जास्त वेळ आपला हा मेळावा आतापर्यंत चाललेला आहे आणि अत्यंत असे इथं उभं राहा, फोटो एकत्र चांगला होईल.
अत्यंत उत्साहानं त्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांचं तर खरं मेळावा याकरता आपण घेतो आहोत की ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडी होती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही जागा जरी काँग्रेसकडे नव्हत्या, आपल्याला इथे माननीय पवार साहेबांची राष्ट्रवादी होती आणि तिकडं उद्धवजींची शिवसेना होती, परंतु आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इतकं सुंदर काम त्यामध्ये केलं आणि विजयाला मोठा हातभार, मोलाचा वाटा तुम्ही सगळ्यांनी उचलला म्हणून अभिनंदन सुद्धा तुम्हाला करायचंय. त्याकरता सुद्धा या आपल्या या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोपं नव्हतं, इकडं चितपट व्हायला वेळच लागला नाही आणि मोठा मोठा वाटणारा सुद्धा असला तरी जन्मत ज्यावेळेस असतं त्यावेळेस काय करू शकतं याचं उदाहरण आपण सगळे खूप काम केलं सगळ्या तालुक्यातल्या आपल्या आणि शहरामध्ये सुद्धा किरण काळे आणि त्यांच्या टीमनं चांगलं काम केलं आणि यशामध्ये मोलाचा वाटा यामध्ये उचललेला आहे. हे स्वतः खासदारांनी सुद्धा आपल्याला इथं मान्य केलेलं आपण सगळ्यांनी पाहिलं.
कारण या राज्यामध्ये काँग्रेसची परिस्थिती, काँग्रेसमध्येच आयुष्यभर जगलेल्या लोकांनी ऐन वेळेस काँग्रेस सोडून गेल्यामुळे, अन्य कारणामुळे हलाखीची झाली आणि अशा काळात या काँग्रेसचं नेतृत्व आपले पालक आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांकडे आलं. 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या पडझडीच्या काळात साहेबांनी ते शिवधनुष्य पेललं आणि काँग्रेसच्या जागा कमी नाही होऊ दिल्या, पूर्वीपेक्षा अधिक वाढवल्या, 42 ऐवजी 44 झाल्या. पुण्याच्या पोटनिवडणुकीनं साहेबांनी त्या पुन्हा 45 केल्या. हीच परिस्थिती लोकसभेची होती. एकूण ते एक बाळासाहेब धानोरकर एकमेव आपले खासदार होते आणि दुर्दैव असं की तेही अकाली गेले आणि एक क्षण असा आला की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा एकही खासदार नव्हता. काल निवडणुका आल्या, त्याच्यापूर्वी आपले नेते या देशाचं भविष्य खासदार राहुल गांधी साहेबांनी जनसंवाद पदयात्रा काढली. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत हजारो किलोमीटरचा प्रवास केला. कारण काय होतं? केंद्रामध्ये असलेलं भाजपाचं आणि संघाचं मोदी सरकार विरोधकांना बोलूही देत नव्हतं. हे भांडवलदार धार्जिनं सरकार सर्व माध्यमाच्या मालकांना ताब्यात ठेवून तुमची आमची भावनाही व्यक्त होऊ देत नव्हती. एकच पर्याय होता, सर्वसामान्य माणसाची सुखदुःख जाणून घेण्यासाठी त्यांच्यापर्यंत जाणं. आणि राहुलजी पायी पायी चालत हजारो किलोमीटर या देशामध्ये पदयात्रेने गेले, इथली सुखदुःख समजून घेतली. ज्यांना या जातांध लोकांनी, विषमतेचे बीज कालवणाऱ्या लोकांनी, या भेदभाव करणाऱ्या लोकांनी, या अत्याचारी लोकांनी भयभीत करून सोडलं होतं, त्या माणसांना उराशी कवटाळलं, त्यांना धीर दिला, डरो मत एवढंच सांगितलं आणि या देशातील सर्वसामान्य माणूस उभा करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, त्यानंतरची न्याय यात्रा ही आपल्याला माहित आहे. त्या न्याय यात्रेच्या माध्यमानंतर जेव्हा लोकसभा आली तेव्हा या देशातला एकमेव पक्ष काँग्रेस पक्ष होता, ज्यानं जाहीरनाम्याच्या निमित्तानं न्यायपत्र जाहीर केलं. मी मगाशी कोणाला तरी ऐकत होतो कधी लाडकी बहीण अमुक तो. मित्रांनो, ह्या काँग्रेस पक्षाच्या गोरगरिबासाठी ज्या न्यायाच्या मागण्या होत्या त्याची चोरी करून त्याचं काहीतरी अल्पस विकृत रूप या मंडळीने आपल्याला देऊ केलंय. याच मंडळीने टीका केली. जेव्हा राहुल गांधी म्हणाले,
सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सदाशिव अमरापूरकर असतील की अगदी आताच्या मिलिंद शिंदेपर्यंत असतील, असा मोठा वारसा या शहराला राजकीय आणि सांस्कृतिक सामाजिक पातळीवरती त्या ठिकाणी निश्चितपणे राहिलेला आहे. पण साहेब, या शहराचे प्रश्न सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठे आणि गंभीर आहेत, ते अजून सुटलेले नाहीत. विशेषतः या ठिकाणचा जो रोजगाराचा विषय आहे त्याबद्दल सातत्याने आम्ही बोलत असतो की नगर शहराची जी वाताहत झालेली आहे ती वाताहत होण्यामागं.
या शहरामध्ये MIDC जी आहे, तो MIDCचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो सुटलेला नाही, त्याच्यामुळे झालेली आहे. आज मला या ठिकाणी खेदानं नमूद करावं लागतं की साहेब, दरवर्षी या शहरातून थोडे तितके नाही तर 8 ते 10 हजार मुलं मुली हे शिक्षणाच्या आणि रोजगाराच्या संधीच्या शोधामध्ये नगरमधनं पुण्याकडं, मुंबईकडे आणि अन्य शहरांमध्ये जातात. बरं, जातात तर परत येत नाहीत, त्यांची चूक नाही. एकदा जर एखादा कॉम्प्युटर इंजिनियर झाला, एखादा मेकॅनिकल इंजिनियर झाला, तर त्याला परत इथे येऊन नोकरी मिळणार आहे का? तर तशी परिस्थिती या ठिकाणची MIDC मध्ये नाही. साहेब, मागच्या 10 ते 15 वर्षांचा आकडा आहे की जवळपास या शहरातून 1 ते 1.5 लाख मुलं मुली त्या ठिकाणी कायमचे स्थलांतरित या शहराच्या बाहेर झालेले आहेत. आणि दुर्दैवानं आज या नगर शहरामध्ये पेन्शनर्स लोकांचं शहर, वृद्ध लोकांचं शहर म्हणून असं पाहण्याची वेळ आलेली आहे. आणि ही परिस्थिती जी आहे ती बदलण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे. साहेब, काही दिवसांपूर्वी आपण शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं राज्य सरकारकडे मागणी केली की नगरच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला IT park करिता स्पेशल इकॉनॉमिक झोन त्या ठिकाणी मंजूर करून द्या, की आमच्या तरुण मुलांच्या हाताला काम त्या ठिकाणी मिळण्याची व्यवस्था करून द्या. साहेब, साधं उत्तर सुद्धा दिलं नाही या लोकांनी. राज्य सरकारला काय दिलं गेलं नाही असं दिसतंय. पण मित्रांनो, मी या ठिकाणी या माध्यमातून सांगतो, थोडं थांबा, 2-3 महिने थांबा, निवडणुका जवळ आलेल्या आहेत, पुन्हा एकदा राज्यामध्ये परिवर्तन होईल, राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येईल. आणि आताच्या मुख्यमंत्र्यांनी जरी आपला प्रतिसाद दिलेला नसला तरी व्यासपीठावरती भविष्यातले मुख्यमंत्री बसलेत ते थोरात साहेब आपल्याला त्या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत, असा ठाम विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. साहेब, नगर शहराचं पोटेन्शियल खूप मोठं आहे. आज नगर शहरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या संख्येने हॉस्पिटल्स आहेत. आज नगर शहरात तुम्ही बघा, तारकपूर रोडला जा, तुम्हाला रांगेने हॉस्पिटल सापडतील त्या ठिकाणी. आनंद ऋषीजी सारखं हॉस्पिटल आहे की जे चॅरिटेबल काम करतात. साहेब, मला एक नवीन कल्पना या निमित्तानं मांडायची आहे की नगर शहरामध्ये मी अभ्यास केला, अनेक टेक्निकल लोकांशी बोललो, मेडिकलच्या लोकांशी बोललो. नगर शहरामध्ये मेडिकल टुरिझम हा प्रमोट होण्यासाठीची पूर्ण व्यवस्था त्या ठिकाणी आहे. फक्त या ठिकाणी जर एअर अँब्युलन्स उतरू शकेल अशी व्यवस्था करता आली, त्या ठिकाणी एअरपोर्ट करता आलं, त्यांना फॅसिलिटीज देता आल्या, तर त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती तज्ज्ञ असा नर्सिंग स्टाफ, ऑक्सिजनचा प्लांट, हे सगळं आपल्या सरकारच्या माध्यमातून करावं लागेल. एक उदाहरण देतो छोटं, हैदराबाद सारखं उदाहरण घ्या. देशभरात लोक त्या ठिकाणी जातात, ऑपरेशन्स करतात. मला विश्वास आहे की नगरच्या जर त्या ठिकाणी मेडिकल टुरिझमला त्या ठिकाणी जर आपण प्रमोट केलं तर नगर शहरामध्ये एक मोठ्या प्रकारची व्यावसायिक चालना नगर शहरात मिळाल्याशिवाय राहणार नाही.
भटकत होतो, भटकलो, आम्हाला कुठं जागा नाही मिळाली.
साहेब, तसं मी मूळचा शिवसैनिक. निलेश लंके साहेब, बरेच जुन्या काही गोष्टी आठवतात. अनिल भाई राठोडांसोबत साहेब मी खांद्याला खांदा लावून काम केलं. जी पद्धत अनिल भाई राठोडांची होती काम करायची, त्याच पद्धतीने या शहरामध्ये किरण काळेच काम करते साहेब. कष्टकरी असतील, व्यापारी असतील, हॉस्पिटलचा विषय असेल, कुठलाही विषय असेल तर किरण काळे साहेब त्या ठिकाणी धावून जात आहेत. साहेब, आमचे काम असताना आज थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्व नगर दक्षिणेला जसा खामक्या खासदार दिला निवडून आपण, तसाच खामक्या आमदार आपल्याला निवडून आणायचा आहे नगर शहरामध्ये. आणि साहेबांना विनंती असेल माझे, साहेब, तुम्ही काही करा, भांडून जागा नगर शहराची आपल्या काँग्रेसला घ्यावी लागेल आणि किरण भाऊ काळेंना तुम्हाला तिकीट द्यावंच लागेल. साहेब, तुम्ही फक्त आदेश करा, निवडून कसं आणायचं आम्ही बघू, बाकीचे नियोजन आमच्याकडे आहे.